narayan narayan. या विशाल विश्वात आपल्याला अनेक रूपं दिसतात, अनेक देवता, अनेक कथा, अनेक नावे. पण प्रश्न एकच आहे, हे सगळं वेगळं आहे की एकच? जो ध्यानात लीन आहे तोच, जो सृष्टीचा पालन करता आहे तोच शिव आहे, तोच विष्णू आहे. आज आपण जाणून घेणार आहोत शिव मोहिनीची दिव्य कथा आणि हरिहर ऐक्याचं गूढ सत्य. एक काळ असा होता जेव्हा देव आणि दानव अमृतासाठी एकत्र आले. मंदराचल पर्वत मंथनासाठी उभा राहिला, वासुकी नाग दोरी बनला आणि अथांग क्षीरसागर ढवळून निघाला. समुद्रातून निघाली अनेक अद्भुत रत्न, हलाहल विष, ज्याला महादेवांनी प्राशन केलं आणि शेवटी प्रकट झालं अमृत. पण प्रश्न होता, अमृतावर हक्क कोणाचा? जर दानवांनी अमृत घेतलं तर सृष्टीचं संतुलन बिघडेल. तेव्हा भगवान विष्णूंनी घेतलं एक विलक्षण रूप, अतिशय सुंदर, अतिशय मोहक. हे रूप होतं मोहिनी. मोहिनीने आपल्या सौंदर्याने दानवांना मोहित केलं आणि अमृत देवांना दिलं. पण लक्षात ठेवा, मोहिनी म्हणजे केवळ सुंदर स्त्री नव्हे, ती होती माया, भास, आकर्षणाची शक्ती. हा सारा प्रसंग पाहून महादेवांच्या मनात एक जिज्ञासा निर्माण झाली. विष्णूंचं ते मोहिनी रूप नक्की कसं असेल? शिवांनी विष्णूंना विनंती केली, मला ते रूप पाहायचं आहे. विष्णूंनी हसत मोहिनी रूप धारण केलं. मोहिनी समोर आली. क्षणभर, अगदी अगदी क्षणभर संपूर्ण सृष्टीची माया एकत्र झाल्यासारखी वाटली. पण हा मोह नव्हता, हा होता मायेला ओळखण्याचा क्षण. महादेव मोहात पडले नाहीत, कारण शिव म्हणजे वैराग्य, तपस्या, परम सत्य. जेव्हा शिव मायेकडे पाहतात तेव्हा माया विरघळते, कारण माया सत्यासमोर टिकत नाही. हा प्रसंग आपल्यासाठी संदेश देतो, माया टाळू नका, तिला ओळखा आणि तिच्यावर विजय मिळवा. काही पुराणानुसार शिव आणि मोहिनीच्या दैवी शक्तीच्या संगमातून जन्म झाला अय्यप्पाचा. अय्यप्पा म्हणजे शिवांचं वैराग्य आणि विष्णूची करुणा एकत्र आलेलं दैवी रूप. काळ पुढे सरकला. काही भक्त म्हणू लागले.
शिवश्रेष्ठ, तर काही म्हणाले विष्णू श्रेष्ठ. या वादाचा अंत करण्यासाठी प्रकट झालं एक अद्भुत रूप, हरिहर. अर्धा शिव अर्धा विष्णू. हे रूप सांगतं, मी वेगळा नाही, तोही वेगळा नाही. जे ब्रह्म आहे तेच शिव आहे, तेच विष्णू आहे. शिवमोहिनी ही एक लीला आहे, पण हरिहर हे अंतिम सत्य आहे. स्त्री आणि पुरुष, ज्ञान आणि कर्म, शिव आणि शक्ती, हे सगळे भेद मनाचे आहेत. परम सत्य एकच आहे. म्हणून संघर्ष नको, समन्वय शिका. कारण जिथे शिव आहे तिथे विष्णू आहे. har har mahadev, Narayan Narayan.